नमस्कार, Webdunia Marathi त आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आम्ही घेऊन आलो आहोत लाल किताब प्रमाणे कुंभ राशीसाठी 2026 चे राशी भविष्यफल. तर जर कुंभ राशीच्या लोकांनी 2026 मध्ये सातव्या घरात केतूला टाळले तर हे वर्ष त्यांच्यासाठी आनंदाचे भरलेले असेल. 2026 मध्ये गुरु पाचव्या, सहाव्या आणि सातव्या घरात भ्रमण करेल आणि शनी दुसऱ्या घरात असेल आणि राहू पहिल्या घरात म्हणजे की लग्नात असेल. तर राहू आणि केतूमुळे तुमच्यासाठी चांगले चारित्र्य राखणे महत्त्वाचे आहे. 2026 हे वर्ष तुमच्यासाठी मिश्रित परिणाम घेऊन येईल. गुरु तुमच्या करिअर आणि वैवाहिक जीवनात प्रगती देईल, तर राहू आणि केतू मानसिक स्पष्टता, आचरणाची शुद्धता मागेल. शनी पैशाचा आणि कुटुंबाच्या बाबतीत गांभीर्य आणि कठोर परिश्रमाची अपेक्षा करेल. आणि आता आपण कुंभ राशीची सविस्तर वार्षिक राशिफल जाणून घेऊया. तर 2026 या वर्षात चार मुख्य ग्रहांच्या गोचर स्थिती जाणू. तर गुरु सध्या तुमच्या कुंडलीच्या पाचव्या घरात आहे. जून पासून सहाव्या घरात जाईल, त्यानंतर ऑक्टोबर पासून सातव्या घरात. तर पाचव्या घरात गुरुग्रह असल्याने नोकरीत फायदा, मुलांकडून आनंद, प्रेम संबंधात गोडवा आणि शिक्षणात प्रगती होईल. नंतर सहाव्या घरात गुरुग्रहाचा आजार, शत्रू आणि कर्जाबाबत मिश्र परिणाम देईल. बचत आणि बचतीच्या नवीन संधी निर्माण होतील. यानंतर सातव्या घरातला गुरु वैवाहिक जीवन आनंदी करेल, भागीदारी व्यवसायात नफा होईल आणि चांगले व्यक्तित्व विकसित होईल. शनी वर्षभर दुसऱ्या घरात गुरुच्या घरात राहिले आणि यामुळे वडिलोपार्जित मालमत्तेतून फायदा होऊ शकतो. तथापि जर शनी अशुभ असतो तर कुटुंबात कलह निर्माण करतो आणि खर्च वाढवतो. याचा तुमच्या आईसोबतच्या नात्यावर नकारात्मक परिणाम देखील होऊ शकतो. त्याचा तुमच्या आरोग्यावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. परंतु गुरुग्रह मजबूत केल्याने शनी प्रचंड संपत्ती मिळवेल. सध्या राहू तुमच्या कुंडलीच्या लग्नाच्या घरात आहे आणि तुम्ही तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त स्थान मिळवू शकता जर तुम्ही व्यवहारिक राहिलात तर आणि अंधश्रद्धाळू मन टाळले तर. जास्त कल्पना विचार करण्याऐवजी राहूचे हे गोचर तुमच्या मनावर, हृदयावर, प्रेम संबंधांवर, वैवाहिक जीवनावर, व्यवसायावर आणि मुलांच्या आनंदावर नकारात्मक परिणाम करतं. तथापि पाचव्या आणि सातव्या घरात गुरु या नकारात्मक परिणामाचा प्रतिकार करू शकतो. आणि जर केतू सातव्या घरात शुभ असेल तर तो शुभ परिणाम देईल आणि अशुभ असेल तर अशुभ देईल. तर तुमचे बोलणे वाईट असेल, तुम्ही वारंवार अपशब्द वापरत असाल किंवा वचने मोडत असाल तर तुमचे जीवन उद्ध्वस्त होईल. तुमच्या पत्नी आणि मुलांना त्रास होईल, शत्रूंनी तुम्ही वेढले जाल, तुमच्या नोकरी आणि व्यवसायातही तुम्हाला नुकसान सहन करावं लागेल. केतूसाठी तुम्हाला काय करायचं हे उपाययोजना कराव्या लागतील आणि त्याचे सर्वात प्रतिकूल परिणामच तुम्हाला मिळू शकतात.
आता आपण पुढे वाढूया आणि कुंभ राशीचं करिअर आणि व्यवसाय कसा होईल हे बघूया. तर बुद्धिमत्ता आणि सृजनशीलतेच्या पाचव्या भावावर गुरु स्थित आहे. नोकरदार व्यक्तींना त्यांच्या सृजनशीलतेचा आणि बुद्धिमत्तेचा फायदा होईल. नवीन संधी निर्माण होईल. राहू महत्वाकांक्षा वाढवेल. क्षमतेनुसार तुम्हाला उच्च पद किंवा मान्यता मिळू शकेल. शनी पगारवाढीला देखील पाठिंबा देईल. तसंच ज्यांचा व्यवसाय असेल तर सातव्या भावातील गुरु व्यवसाय आणि व्यावसायिक भागीदारीसाठी खूप चांगला काळ बनवेल. नवीन फायदेशीर करार होतील. तथापि तुम्हाला काळजीपूर्वक पुढे जावं लागेल आणि तुम्हाला जूनपूर्वी कोणतेही नियोजित प्रयत्न पूर्ण करण्याचा सल्ला दिला जातोय. सहाव्या भावातील गुरु आणि पहिल्या भावातील राहूमुळे तुमचे लपलेले शत्रू असतील. तुमच्या वागण्या बोलण्यामुळे आणि प्रगतीमुळे हे शत्रू शत्रुत्वाचे असतील. सर्वांशी चांगले वर्तन ठेवणे चांगले राहील. आव्हान काय आहे? तर पहिल्या भावातील राहूपेक्षा सातव्या भावातील केतूकडून तुम्हाला आव्हान जास्ती आहे. या भावासाठी उपाययोजना करणे चांगले होईल. आव्हाने फक्त कुटुंब आणि व्यवसायातच उद्भवू शकतात. आता कुंभ राशीसाठी लाल किताबप्रमाणे आर्थिक परिस्थिती आणि संपत्ती यावर विचार करूया. तर दुसऱ्या घरात शनी वडिलोपार्जित संपत्ती, स्थिर संपत्ती किंवा स्थानावर मालमत्तेतून लाभ मिळवून देतो. आणि जर तुमचे कर्म चांगले असेल तरच हे घडेल. तथापि हे गोचर खर्चही वाढवू शकतो आणि संचित संपत्तीवरही परिणाम करू शकतो. पण तुमचे आर्थिक नियोजन तुम्हाला करावे लागतील. तथापि पाचव्या घरात गुरु तुमचे उत्पन्न वाढवेल. तर तुम्ही सोने किंवा चांदीमध्ये गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. चांदी खरेदी करण्याची आम्ही शिफारिश करतो, कारण यामुळे राहू नियंत्रणात राहील. खबरदारी काय? तर लाल किताब इशारा देतो की जर तुम्ही चांगले वर्तन ठेवले नाही तर तुम्हाला नुकसान सहन करावे लागू शकते. आता कुंभ राशीसाठी लाल किताबप्रमाणे प्रेम संबंध, संतती आणि कौटुंबिक जीवन याबद्दल बघूया. तर दुसऱ्या घरात शनी कुटुंबात मतभेद किंवा तणाव निर्माण करू शकतो, विशेषतः कठोर भाषेमुळे. तुमच्या आईसोबतचे तुमचे नाते ताणले जाऊ शकते किंवा तिच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तर सातव्या घरात केतू तुम्हाला सांगतो की तुमच्या वैवाहिक आणि जोडीदाराच्या जीवनाचे परिणाम तुमच्या कृतींवर अवलंबून असतील. तसेच सातव्या घरात गुरु हा विवाह आणि वैवाहिक जीवनासाठी खूप शुभ मानला जातो. अविवाहितांना लग्न होण्याची दाट शक्यता आहे. वैवाहिक जीवनात गोडवा, परस्पर समजूतदारपणा आणि आनंदाने भरलेले असेल. तसंच प्रेमसंबंध अधिक गोड आणि गहन होतील. तथापि राहू आणि केतूमुळे तुम्हाला तुमच्या जोडीदाराप्रती संवेदनशील आणि जबाबदार राहण्याची गरज आहे. संततीबद्दल बोलूया तर पाचव्या घरात गुरु मुलांसाठी शुभ आहे. जर तुम्ही मुले जन्माला घालण्याचा योजना आखत असाल तर हा काळ शुभ आहे. तथापि राहू आणि केतूमुळे तुम्हाला तुमच्या मुलांकडे अधिक लक्ष द्यावं लागेल, त्यांच्याप्रती जबाबदारी वाढेल. टिप काय तुम्हाला? तुम्हाला तुमच्या जोडीदाराप्रती, आई आणि मुलांप्रती संवेदनशील आणि जबाबदार राहण्याची आवश्यकता आहे. बुध आणि शुक्र ग्रहासाठी उपाय करणे चांगले राहील. आता कुंभ राशीसाठी लाल किताबप्रमाणे आरोग्य आणि शिक्षण याबद्दल बोलूया. तर सहाव्या घरात गुरु आणि लग्नात राहू तुमचे आरोग्य बिघडवू शकतो. जुना आजार तुम्हाला त्रास देऊ शकतो किंवा तुम्हाला पोटाशी संबंधित समस्या येऊ शकतात.
शिक्षणाबद्दल बोलायचं तर पाचव्या घरात गुरु जूनपर्यंत फायदा देईल. विद्यार्थ्यांसाठी उत्तम काळ आहे. उच्च शिक्षण आणि स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्याची शक्यता आहे. तुमचे शिक्षण आणि सृजनशील प्रकल्प पुढे नेण्यासाठी या वेळेचा वापर करा, अन्यथा तुम्हाला नंतर पश्चाताप होऊ शकतो. यासाठी उपाय काय तर योग, ध्यान, संतुलित आहार, तुमचे आरोग्य याने बळकट करा. दररोज कपाळावर गोपीचंदनाचा तिलक लावा. आता कुंभसाठी 2026 मध्ये अचूक उपाय काय आहे तर गुरुवारी उपवास करा, सूर्यास्तापर्यंत मीठ टाळा. गुरुवारी दिवसाला हळदीचे दूध प्या. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद घालून आंघोळ करा. हळद आणि हराभरा दान करा, विशेषतः गरजूंना. तसेच शनी, राहू आणि केतूसाठी उपाय आहे. दही किंवा दुधाचा तिलक लावा आणि 43 दिवस अनवाणी पायाने मंदिरात जा. गळ्यात चांदी घाला किंवा वाहत्या पाण्यात नारळ घाला. शुक्रवारी आंबट खाणे टाळा आणि दररोज केशराचा टिळा लावा. या जातकांसाठी, कुंभ राशीच्या जातकांसाठी खबरदारी काय आहे 2026 मध्ये? तुमचे वचन पाळा, कोणताही संकल्प करू नका, जुगार, पैस किंवा लॉटरीमध्ये सहभागी होऊ नका, अनावश्यक बोलणे टाळा, तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा, तुमच्या सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवा, तुमच्या सासरच्या लोकांकडून विद्युत उपकरणे किंवा निळे कपडे स्वीकारू नका, निरुपयोगी तंत्र मंत्र किंवा यंत्रांमध्ये सहभागी होऊ नका. आता शेवटलं म्हणजे कुंभ राशीच्या जातकांसाठी लाल किताबप्रमाणे सर्वात खास उपाय आहे या वर्षाचा की वर्षातून कमीत कमी दोनदा शनिवारी 10 अंधांना जेवण द्या आणि वर्षाच्या सुरुवातीला मंदिरात बिल्वपत्रचे झाड लावा.